डंके की चोट पे. तुम भी सुनो शरद पवार, डंके की चोट पे.
आता याच गुणरत्न सदावर्ते यांना दणका बसलाय. गुणरत्न सदावर्ते यांना सहकार खात्यानं मोठा धक्का दिलाय. ST cooperative बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजूर केलेले पोटनियम रद्द करण्याची नामुष्की सदावर्तेंवर ओढावली आहे. तसंच सदावर्ते दाम्पत्यांचं संचालकपद रद्द करण्याचा निर्णयही सहकार खात्यानं घेतलाय. त्यामुळे सदावर्ते दाम्पत्य यापुढे तज्ज्ञ संचालक म्हणून बँकवर राहू शकणार नाहीत. ST कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी या प्रकरणी सहकार आयुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. सदावर्ते पॅनलच्या संचालकांनी यवतमाळमध्ये ST cooperative बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी सर्व सभासदांना अहवालाचं वाटप करण्यात आलं नव्हतं. अहवालावर नथुराम गोडसेंचा फोटोही प्रिंट करण्यात आला होता, असा आरोप संदीप शिंदे यांनी केला होता. वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना देणं आवश्यक होतं, पण अशी कोणतीही सूचना संचालक मंडळाकडून मिळाली नाही. तसंच आपल्या मर्जीतील सभासद बोलावून हवं त्या विषयांना मंजुरी दिल्याची तक्रार संदीप शिंदे यांनी सहकार आयुक्तांकडे केली होती. बँकेचे तज्ज्ञ संचालक म्हणून सदावर्ते पतीपत्नींची निवड बेकायदेशीररित्या करण्याचा ठराव आणला. तो ठरावही सहकार खात्यानं रद्द केल्यामुळे यापुढे सदावर्ते पतीपत्नींना स्वीकृत संचालक म्हणून राहता येणार नाही. ST बाहेरच्या लोकांना बँकेच्या सदस्यत्व देण्याचा ठरावही नामंजूर केला गेला, अशी माहिती संदीप शिंदे यांनी दिली. Bureau report, Maharashtra news 24.